आता ऐका, तुकाराम महाराज कोण? गाता तारला तुकाराम महाराज. नाव घेतल्यावर यम थरथर कापतो तुकाराम महाराज. सदैव वैकुंठाला गेले तुकाराम महाराज. वारकरी संप्रदायाचा कळस म्हणजे तुकाराम महाराज. आणि कीर्तनातून मेलेलं बाळ जिवंत झालं तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं जिवंत होत होती. तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं बोलत चला बोलोडीकर.
जिवंत होत.
तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं आणि माझ्या कीर्तनामध्ये जिवंत माणसं कुशाला म्हणताय मरती ती.
जिवंत.
पण एक वाक्य सांगू का? ज्ञान कळायला बुद्धी लागते, ज्ञान कळायला बुद्धी लागते, वेदना कळायला जाणीव लागते, दुसऱ्याचं दुःख कळायला चांगली प्रवृत्ती लागते. पण कीर्तनामध्ये मरण येण्यासाठी सुद्धा जन्मा जन्माची पुण्याई लागते. मग त्याच्यामुळं आपण काय कीर्तनामध्ये काय मरत
नाही.
नाही. आणि कीर्तनामध्ये आपण मरेल हा विषय डोक्यातून काढून टाका. मग तुकाराम महाराजांचा आज अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. तुकाराम महाराज कोण? आता ऐका, मेलेला माणूस कधी सुद्धा जिवंत होत नाही. त्यावेळेस हे राम असं म्हणतात. म्हणजे आपल्या इकडे बघा, एखादा माणूस मेला, त्याला नेताना राम नाम का?
सत्य है
तुमच्याकडे रावण नाम सत्य म्हणतात का? नाही. आता ऐका, मेलेला माणूस कधी सुद्धा जिवंत होत नाही. त्यावेळेस हे राम असं म्हणतात. हृदयातलं जाणतो त्याला आत्माराम असं म्हणतात. मित्रासारखा वागतो त्याला सखाराम असं म्हणतात. एक पत्नी व्रत पाळतो त्याला सीताराम असं म्हणतात. आणि वैकुंठावरून देव ज्यांची सेवा करण्यासाठी येतो त्या संतांना जगद्गुरु तुकाराम असं म्हणतात. आणि त्या तुकाराम महाराजांचा आज अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. बिटाला बिटाला बिटाला. आता ऐका, तुकाराम महाराज कोण? ह्या जगामध्ये सर्वज्ञ तुकाराम महाराज आहेत. एक वाक्य सांगू का? ह्या जगामध्ये काही लोक आज्ञ आहेत, काही लोक अल्पज्ञ आहेत, तर काही लोक तज्ञ आहेत. ह्या जगामध्ये प्रत्येक जण कोण ना कोणतरी एका गोष्टीमध्ये का होईना पण तज्ञ बोलत चला, तज्ञ आजारी का तुम्ही?
आहे. आहे.
नाही ना, काय अडचण. प्रत्येक जण तज्ञ आहे. डॉक्टर डॉक्टरच्या कामामध्ये तज्ञ आहे, वकील वकिलाच्या कामामध्ये तज्ञ आहे, इंजिनियर इंजिनियरच्या कामामध्ये तज्ञ आहे, कंडक्टर कंडक्टरच्या कामामध्ये तज्ञ आहे, ट्रॅफिकवाला चलन काटण्यामध्ये का 200 रुपये घेण्यामध्ये, टाळकरी टाळ वाजवण्यामध्ये तज्ञ आहे, गायनाचार्य गायन करण्यामध्ये तज्ञ आहे, पकवाज वादक पकवाज वाजवण्यामध्ये तज्ञ आहे, गायनाचार्य गायन करण्यामध्ये तज्ञ आहे, कार्यकर्ते नियोजन करण्यामध्ये तज्ञ आहे, श्रोते कीर्तन ऐकण्यामध्ये तज्ञ आहे आणि कीर्तनकार कीर्तन करण्यामध्ये
तज्ञ तज्ञ आहे.
तज्ञ नाही.
नाही, एवढा पण नाही म्हणा वयाच्या मानानं. हा, पण आता ऐका, या जगामध्ये एक गोष्ट एकाला जमली ती गोष्ट दुसऱ्याला जमलच असं असं नाही.
नाही. नाही.
म्हणजे कसं, ज्याला वाजवणं जमतं त्याला गायन जमत नाही, ज्याला गायन जमतं त्याला वाजवणं जमत नाही, आणि ज्याला वाजवणं पण ज्याला जमत नाही, आणि ज्याला गायन पण ज्याला जमत नाही त्याला बोलायचं जमतं, आणि ज्याला काय जमत नाही ते आम्हाला सगळ्यांना नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. मग आता काय काय लोक मला सुद्धा लय नावं ठेवतात. आता मी कीर्तन वरडून केलं, लय बोलतय, हळू केलं नेबळाट आहे. कीर्तनातनं थोडं चिंतन सांगितलं, कुणी बोलला महाराज सगळं कीर्तन डोक्याच्या नाही, म्हणा की, म्हणा की, म्हणा की.
वरण
सगळं कीर्तन डोक्याच्या वरून गेलं.
वरण.
नशीब लोक दोन्ही पायाच्या खालून गेलं म्हणत नाही, ते एवढं तरी बरं आहे. आणि कीर्तनातनं थोडं विनोद सांगितलं, काय कीर्तन होतं, कीर्तनाचा अख्खा तमाशा केला. म्हणजे लोक नाव ठेवणार.
ठेवणार.
म्हणजे महाराज म्हणतात ना, भुंकी त्या ती द्यावी भुंको, आणि आपण त्यांचे नाही शिंको, आणि भाविकांनी दुर्जनाचे काही मानू नये साचे.